NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा तालुक्यातील अंबापूरात घरात घुसलेल्या धामण सापाने खळबळ, सर्पमित्रांच्या तत्परतेने सुटला जीव. विद्यार्थ्यांना योग्य दिशा, टॉपर्सना गौरव, अब्दुलखालिक फाउंडेशनचा करिअर गाईडन्स प्रोग्राम उत्साहात पार. म्हसावद परिसरात रस्त्यांची दयनीय अवस्था, ग्रामस्थांच्या 7 दिवसांचे अल्टिमेटम, अन्यथा रस्ता रोको. नंदुरबार जिल्ह्यात वादळी वाऱ्यांची शक्यता, हवामान विभागाचा इशारा. मालेगाव रोड रेल्वे फाटकावर एसटी बंद पडली, क्षणात मोठा अनर्थ टळला. आता सविस्तर बातम्या. शहादा तालुक्यातील अंबापूर गावात सोमवारी सकाळी एका घरात धामण जातीचा साप आढळल्याने गोंधळ उडाला. किशोर खर्डे हा माठातील पाणी प्यायला गेला असता त्याला साप दिसून आला. या घटनेने घरासह परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच सर्पमित्र दिनेश वनसिंग पवार यांची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी अतिशय कौशल्याने सापाला जेरबंद करून त्याला जंगलात सुरक्षित सोडले. ही सगळी घटना घडत असताना खर्डे कुटुंबियांसह ग्रामस्थांनी मोठा निश्वास टाकला. सर्पमित्रांच्या तत्परतेमुळे कोणतीही दुर्घटना टळली. Bureau report, NDT news. Shahada शहरातील लोकमान्य टिळक टाउन हॉल येथे अब्दुल खालिक एज्युकेशन अँड वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने स्टुडंट करिअर गाईडन्स प्रोग्राम विद्यार्थ्यांच्या प्रचंड प्रतिसादात यशस्वीपणे पार पडला. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित या उपक्रमात शिक्षण, स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक अभ्यासक्रम याबाबत तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे शहादा परिसरातील 90हून अधिक टॉपर्स विद्यार्थ्यांना एक्सेलन्स टॉपर अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन दिले. तसेच शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे संयोजन फाउंडेशनचे संस्थापक खलीक शेख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी दिशा आणि समाजासाठी प्रेरणा ठरला, असा सर्वांचा एकमुखी सूर होता. Bureau report, NDT news.
शहादा तालुक्यातील म्हसावद व परिसरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याने संतप्त ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन सादर करत तातडीने दुरुस्तीचे काम हाती घेण्याची मागणी केली आहे. अन्यथा पुढील 7 दिवसात तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे, म्हसावद ते चिखली, कुडावद भुते, कुडावद औरंगपूर आदी मार्गांची अवस्था अत्यंत खराब असून ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून नागरिकांना अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित विभागाने जर लवकरात लवकर रस्त्यांचे डागडुजी व नूतनीकरणाचे काम सुरू केले नाही तर म्हसावद बुडीगव्हाण मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल. त्यानंतर कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी प्रशासनाची असेल, असा स्पष्ट इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.
आज आम्ही म्हसावद आणि म्हसावद परिसरातील ग्रामीण भागातील कार्यकर्ते आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो. आमच्या परिसरातील रस्त्यांची अवस्था ही अत्यंत दयनीय झाली आहे. साधी मोटरसायकल चालवणे सुद्धा जिकरीची होऊन गेले. आठवड्यामध्ये 2 ॲक्सिडेंट होत आहे आणि हे अधिकारी अत्यंत निष्ठुर आहेत. कागदावर ऑफिसला बसून बसून कामं बघतायत, साईडवर कधी फिरत नाही. त्यांना आम्ही असं सांगितलं की तुम्ही साहेब तुमच्या स्वतःचे वाहन घ्या, सरकारी वाहनात नका बसू, तुमचे वाहन घ्या आणि आमच्या रस्त्यावर एकदा फिरून बघा, आमची अवस्था काय तुम्हाला समजेल. तर हे रस्ते आमचे आज आम्ही निवेदन दिलं. निवेदनात म्हटले की येत्या 10 तारखेपर्यंत किंवा 8 तारखेला आम्हाला बोलवा, नाहीतर 10 तारखेला आम्ही म्हसावद बुडीगाव जो मेन हायवे रस्ता आहे त्या रस्त्यावर आम्ही आंदोलन करणार, रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. बाकी जबाबदारी तुमची. आणि हे बांधकाम विभागाचे अधिकारी जे एक्झिक्युटिव्ह अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता, सर्वसामान्य कार्यकर्त्याचे फोन उचलत नाही. उत्तर तर दिलं पाहिजे ना. आम्ही 3 ते 4 दिवसांनी फोन करतो, साहेब फोन घ्या, फोन घ्या, फोन उचलत नाही. म्हणजे काय कामाचे अधिकारी? तुमच्या आम्ही निषेध करतो अधिकाऱ्यांच्या. आणि येत्या 10 तारखेला आम्ही म्हसावद परिसरामध्ये आमच्या म्हसावद परिसरातील सर्व लोक आम्ही म्हसावदच्या बुडीगाव रस्ता चक्काजाम करणार आहोत. याची सर्व जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची राहील. याच्यामध्ये आम्ही फक्त बस आणि ॲम्ब्युलन्स या अत्यावश्यक सेवा सोडणार आहोत. धन्यवाद.
Bureau report, NDT news. Nandurbar जिल्ह्यात 4 जून रोजी वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून मिळालेल्या माहितीनुसार या दिवशी काही भागात मेघगर्जनेसह वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो. तसेच विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊसही पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर 5 जून रोजी जिल्ह्यात 1-2 ठिकाणी अतिशय हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. दरम्यान हवामान खात्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. Bureau report, NDT news.
धुळे शहरात मालेगाव रोडवरील रेल्वे फाटकावर नाशिककडे जाणारी एसटी बस अचानक बंद पडली. नेमकं त्याच वेळी रेल्वे गाडी येणार होती, त्यामुळे क्षणभर गोंधळ उडाला. मात्र रेल्वे कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत वेळीच उपाययोजना केल्यामुळे संभाव्य दुर्घटना टळली. घटनेनंतर काही काळ फाटक परिसरात वाहतूक ठप्प झाली. ट्रेन मार्गक्रमण केल्यानंतर स्थानिक नागरिकांनी पुढे येत बस रस्त्यावरून हटवली आणि वाहतूक पूर्ववत झाली. जर बस थोडा वेळ अधिक ट्रॅकवर राहिली असती तर गंभीर अपघात घडू शकला असता, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. Bureau report, NDT news.